बारड राष्ट्रीय महामार्गावरील मुख्य रस्त्यावर MAHARASHTRA ग्रामीण बँका शेजारी असलेल्या बँक ऑफ MAHARASHTRA शाखेचे ATM फोडून चोरट्यांनी 19 लाख रुपये असलेली ATM machine घेऊन मुख्य रस्त्यावरून चोरटे फरार झाल्याची घटना दिनांक 18च्या रात्री घडली आहे. मुख्य रस्त्यावर असलेले ATM फोडून चोरी झाल्यानं मुख्य मार्केटमधील व्यापाऱ्यांमध्ये चोरट्याची दहशत निर्माण झाली असून चोरट्यांनी पोलिसांना खुले आव्हान दिल्याची चर्चा सुरू आहे. चोरट्यांनी ATM समोरचा मुख्य CCTV camera स्प्रेच्या सहाय्यानं निकामी केला असल्याचं MAHARASHTRA ग्रामीण बँकेच्या CCTVमध्ये कैद झालं. पोलिसांनी परिसरातील CCTV footage शोध मोहीम राबवली आहे. यावेळी या ठिकाणी श्वान पथकास पाचारण करण्यात आलं होतं. श्वान शोध मोहीम सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी SP Shrikrishna Kokate, additional SP Khanderao Dharane, LCB PI Uday Khanderao, DYSP Beg, police निरीक्षक संतोष केदासे यांनी घटनास्थळी पाहणी केली. मुख्य रस्त्यावरील ATM machine चोरट्यांना चोरून 19 लाखाची रोकड लंपास केल्यानं परिसरातील व्यापाऱ्यामध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं असून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिलं असल्याचं जनसामान्य नागरिकांमध्ये बोललं जात आहे. प्रतिनिधी अमोल टेकले, NTV news Marathi, Mudkhed, जिल्हा नांदेड.